हाय, मी विशाखा. विशाखा रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत काही किचन टिप्स. कांदा चिरताना डोळ्यातून घळाघळा पाणी येत असेल तर या टिप्स नक्की करून बघा. टिप नंबर एक, कांद्यातील तिखटपणा कमी करण्यासाठी एका वाटीमध्ये पाणी घ्या, त्यात मीठ मिसळा. नंतर कांद्याची साल काढून त्याचे दोन भाग करून कांदा मिठाच्या पाण्यात ठेवा. काही वेळानंतर कांदा चिरून घ्या, त्यामुळे कांदा चिरताना डोळ्यांना चुरचुरणार नाही. टिप नंबर दोन, एका बाउलमध्ये थंड पाणी घ्या, त्यात कांद्याच्या फोडी पंधरा मिनिटांसाठी ठेवा. नंतर कांदा चिरा. थंड पाण्यामुळे कांद्यामधील रसायने बाहेर पडण्यापासून रोखले जातात, ज्यामुळे कांदा चिरताना डोळ्यातून पाणी येत नाही. टिप नंबर तीन, एका बाउलमध्ये एक चमचा लिंबाचा रस, अर्धा कप पाणी आणि एक चमचा व्हिनेगर घालून मिक्स करा. या पाण्यात वीस मिनिटांसाठी कांद्याच्या फोडी ठेवा. नंतर कांदा चिरा. यामुळे कांदा चिरताना डोळ्यातून पाणी येणार नाही. टिप नंबर चार, कांद्याची साल डोक्यावर ठेवल्याने कांदा कापत असताना डोळ्यातून पाणी येत नाही. टिप नंबर पाच, कांदा कापताना नळाच्या पाण्याखाली धरून ठेवावा, त्यामुळे कांदा कापताना डोळे चुरचुरणार नाहीत. या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि विशाखा रेसिपीला सबस्क्राईब करा. बाय.